घरी गणपती बाप्पा बसवताय तर या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. गणपतीची मूर्ती उजवीकडे तोंड करून स्थापित करा आणि दररोज गंगाजलाने ते स्थान शुद्ध करा. गणेशाची पूजा करताना स्वच्छता आणि शुद्धतेची विशेष काळजी घ्या. तुमच्या घरात दोन मूर्ती असतील तर एका मूर्तीचे मुख बाहेर आणि एकाचे मुख आतून असावे. अशा गणेशाची मूर्ती ठेवू नका ज्यामध्ये त्याची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीने मूर्ती ठेवावी. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. यासोबत गणपती बाप्पास कधीही पायऱ्याखाली ठेवू नयेत. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यात गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नये. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात असतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान तीन वेळा भोजन द्यावे. तसेच गणेशाची मूर्ती दारावर लावल्याने घरात सकारात्मक येते. असेच गणपतीची पूजा विशेष करा. गणपतीची पूजा करताना विशेष काळजी घ्या. बाप्पा तुमच्यावरती नाराज होऊ नयेत असे कोणतीही गोष्ट करू नका. सगळ्यांशी गोड बोला. गणपतीची मूर्ती जवळ चामड्याने बनलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडं जनावरांपासून बनलेलं असतो. म्हणून चामड्यापासून बनलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट, जोडे किंवा बॅग मूर्तीपासून दूर ठेवावे. दररोज सकाळ संध्याकाळ गणेशासमोर दिवा लावून पूजा करावी. ही माहिती सर्वांना शेअर करा. जास्तीत जास्त लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.